नमस्कार, आज आहे श्रावणातील चौथा सोमवार, तसंच आणि आहे गोकुळाष्टमी. श्रावण वद्य अष्टमी म्हणजेच गोकुळाष्टमी साजरी करतात. तर मी असे गोकुळाष्टमीची तयारी केलेली आहे नैवेद्यासाठी. परत असं कृष्णाचे वस्त्र, त्याची आभूषणं तयार केलेले आहेत आणि इथं मी बाळकृष्णाला असं फुलामध्ये ठेवलेलं आहे. आता मी बारा वाजलेले आहेत रात्रीचे आणि आता एका कॉईनच्या साहाय्याने मी असं काकडी कट करून घेणार आहे. म्हणजेच आपण ही काकडी कट करायची आहे. याला नाळ विच्छेदन असे म्हणतात. म्हणजे जेव्हा बाळ गर्भात असते त्यावेळेला आईची नाळ आणि बाळाची नाळ एकदम जोडलेली असते. तसंच आपण इथं नाळ विच्छेदन करणार आहोत, म्हणजे नाळ कट करणार आहोत. आणि तो जो देठाचा भाग आहे तो झाडा म्हणजे मातीमध्ये पुरून ठेवायचा आणि ही जी काकडी आहे ही प्रसाद म्हणून आपण खायची. आणि आता आपण बाळकृष्णाला आंघोळ घालून घ्यायची आहे. इथं मी थंड पाणी, गरम पाणी, गरम पाण्यानंच आंघोळ घालायची आहे बाळकृष्णाला. बाळाचा आपला जन्म झालेला आहे. आज आपलं बाळकृष्ण हे आपलं बाळच आहे असं समजायचं आहे. आणि बघा किती गोंडस बाळकृष्ण दिसतोय आणि पंचामृताने वगैरे स्नान घालायचं आहे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. कृष्ण कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्णा कृष्णा असा जप करतच आपण अभिषेक वगैरे करायचा आहे. गरम पाण्याने, थंड पाण्याने त्याला आंघोळ घालायची आहे आणि स्वच्छ करून असा बाळकृष्ण घ्यायचा आहे आणि चांगल्या वस्त्राने त्याला पुसून घ्यायचं आणि हे पाणी आपण झाडाला ओतून द्यायचं आहे. आणि आता आपण बाळा बाळकृष्णाला वस्त्र सगळे घालूयात, त्याचा साज शृंगार करूयात. किती मस्त दिसतोय बाळकृष्णाला ड्रेस बघा, सुंदरच वाटतंय. आणि चंदनाचा टिळा लावायचा आहे बा बाळकृष्णाला. कृष्ण कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्णा कृष्णा कृष्णा. आणि हळदी कुंकूसुद्धा आपण लावायचं आहे अशा पद्धतीने.
हे बघा, हार घातलेला आहे मी फुलांचा आणि मुकुटसुद्धा घातलेला आहे. किती सुंदर दिसते माझा बाळकृष्ण, खूप छान. आणि नजर कुणाची लागू नये म्हणून मी अशी बाळकृष्णाच्या कानाच्या मागे काजळाची तीत लावते, जसं आपण आपल्या बाळाला लावतो तसंच. आणि बाळ जन्मल्या जन्मल्या आपण मधाचं बोट चाटवतो, तसंच मी सुद्धा बाळकृष्णाला मधाचं बोट चाटवते. आणि केशरयुक्त दूध पण बाळकृष्णाला देते प्यायला. हे बघा, बाळकृष्णाने दूधसुद्धा पिलेलं आहे आणि आता आपण त्याला पाणीसुद्धा देऊयात प्यायला. पाणीसुद्धा बाळकृष्णाने पिलेलं आहे. आता आपण जो पण नैवेद्य घेतलेला आहे म्हणजे दही पोहे, सुंटवडा, पेढे, सुकामेवा, मध वगैरे ते सर्वांचा नैवेद्य दाखवायचा आहे, खडीसाखर असं. आणि मग आपण बाळकृष्णाला पाळण्यात घालून आरती म्हणायची आहे, तसंच पाळणा म्हणायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे. तसंच मी बाळकृष्णाला अत्तरसुद्धा लावत आहे, सुगंधित अत्तर लावलेला आहे. धूप दीप ओवाळायचं, पाळणा म्हणायचा, आरती करायची, पाळणा म्हणायचा. मी तुम्हाला थोडीशी गोकुळाष्टमीची म्हणजे आपल्या कृष्णाची थोडी माहिती सांगते. श्रावणवैद्य अष्टमी म्हणजे गोकुळाष्टमी. या दिवशी मथुरेच्या बंदीशाळेत देवकीच्या पोटी मध्यरात्री श्रीकृष्णाने जन्म घेतला. वडील वसुदेवांनी श्रीकृष्णाला यमुना नदी ओलांडून नंदाकडे पोचवले. श्रीकृष्णाचे चरित्र अद्भुत प्रसंगाने भरलेले आहे. त्याचे सारे लीलालाघव नवरसांचे महातीर्थ बनले आहे. श्रीकृष्णाची लोकसखा ही भूमिका भारतीय जनमानसात अनेक रूपाने मोहरलेली आहे. अनेक भाविकांनी आपल्या अंतस्फूर्ती गीतातून, रंगभऱ्या रेखातून, रुमझुमत्या नाचातून आणि भावभऱ्या शिल्पातून श्रीकृष्ण लीलांची अभिव्यक्ती घडवली आहे. भगवान विष्णूंचा हा अवतार पूर्णावतार मानला जातो.
श्रीकृष्णाने मानव जीवनाच्या रस सुंदरतेचा स्वीकार केलेला दिसून येतो. श्रावण वद्य अष्टमी दिवशी उपवास करून रात्री बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्मोत्सव करावा. रात्री कीर्तन करून गुलाल उधळून उधळण्यात येतो. भारताच्या व परदेशातही अनेक मंदिरातून हा उत्सव साजरा केला जातो. काही ठिकाणी मातीचे गोकुळ बनवून त्यात वसुदेव, देवकी, कृष्ण, गायी, वासरे यांची चित्रे तयार करून मांडतात व त्या त्यांची मनोभावे पूजा करतात. दुसऱ्या दिवशी अतिशय म उत्साहाने दहीहंडीचा सोहळा होतो. ज्वारीच्या लाह्या व दही एकत्र करून एका मातीच्या घटात भरल्या जातात. तो घट उंच ठिकाणी टांगला जातो. श्रीकृष्णाचे गुणगान गात अनेक मुलांची मंडळे घट फोडण्यास येतात. त्यांच्या अंगावर पाणी ओतण्यात येते. मुले सर्व एका ठिकाणी जमून एकमेकांच्या खांद्यावर उभे राहून घट फोडतात. भक्तांना प्रसाद दिला जातो. मथुरा, गोकुळ, वृंदावन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. या दिवशी सर्वांनी श्रीकृष्णाची पूजा करावी आणि श्रीकृष्णाची खूप मनोभावे सेवा करावी आणि एकशे आठ तुळशीची पानं वाहून श्रीकृष्णाला श्री अर्पण करावीत. तसेच श्रीकृष्णाचे अष्टोत्तर नामावलीसुद्धा म्हणावी. तर श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, गोपाळा गोविंदा. किती छान दिसतोय माझा श्रीकृष्ण बघा आणि किती मस्त असं वाटतंय. मला खूप खूप प्रसन्न वाटलं. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत राहायचं. तसंच श्रीकृष्णाची गाणी म्हणावीत, भजन करावं. खूप खूप सुंदर असं रात्र जागर करावा आणि पाळणा वगैरे म्हणावा. असे मग मी तर नेहमी विधी करते. तुम्ही कशा प्रकारे जन्माष्टमी साजरी करता हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि दीपमालाज किचन अँड फॅमिलीला तुम्ही भरभरून सपोर्ट करा आणि असंच प्रेम द्या, हीच माझी इच्छा आहे. देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर. लाईट बंद केल्यावरती शूट केलेलं आहे, बघा कसं दिसतंय. आणि सर्वांना गोकुळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.